मित्रांनो, दुपारची निलाव आहे, आपण दुपारची निलाव बघतोय. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरची निलाव आहे पूर्ण. काय भाव गेले दादा? सतराशे तीन रुपये गेला, एक हजार सातशे तीन रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी माल आहे. कुठले आता? दहा साठण्याचा कांदा. ठीक आहे. चौदा एक हजार चारशे रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे काका कांदा? हा, वडनेरचा कांदा आहे. ठीक आहे, एक हजार चारशे रुपये. पंधराशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, गरवा कलरमध्ये एक हजार पाचशे रुपये. सुपर ड्राय माल आहे. आपण अकराला आहे का? तेराशे रुपये गेला. ठीक आहे, ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, एक हजार तीनशे रुपये. कुठले काका? सतरा सव्वीस, सव्वा सतरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे कांदा? मोवाडीचा आहे का? बियाणं कोणतं आहे दादा? येलोराच आहे. ठीक आहे. चौदा बावन्न, साडे चौदाशे रुपये झाला. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, एक हजार चारशे बावन्न रुपये. गाव कोणता दादा? कोकणी माल आहे मित्रांनो. आपण क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी मीडियम साईजमध्ये, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. किती गेला?
सोळाशे नव्वद.
सोळाशे नव्वद, सतराशेला दहा रुपये कमी गेला. गाव कोणतं?
मोहपाडा.
तालुका?
कळवण.
कळवण. साडे एकोणावीस रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, पावती साडे एकोणावीसशे रुपये. गाव कोणतं दादा आपलं? साल्हेर मूल्य. ठीक आहे, एकोणावीसशे एक्कावन्न रुपये. चाळीमधलं आहे का?
पंधराशे.
पंधराशे रुपये. लोखंडेवाडी.
लोखंडीवाडी.
ठीक आहे, पंधराशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे रुपये. ठीक, धन्यवाद.
चारशे एकाहत्तर.
चारशे एकाहत्तर, चारशे एकाहत्तर रुपये. बारीक मिक्स गोल्ड. कुठले दादा?
पिंपळनाथ.
किती गेला? दोन हजार दोन हजार नव्याण्णव रुपये गेला. एकवीसशे जवळपास, एकवीसशेला एक रुपये कमी राहिले. गाव कोणतं दादा आपलं?
कळमते.
तालुका?
कळवण.
कळवण तालुक्याचं. बियाणं कोणतं आहे?
हे प्रशांत.
प्रशांतचं. चाळीमधलं आहे का?
हो.
ठीक आहे, दोन हजार नव्याण्णव ना?
हो.
ओके, धन्यवाद.
सोळाशे पंचेचाळीस.
सोळा पंचेचाळीस रुपये, एक हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, one thousand six hundred forty five, सोळा पंचेचाळीस रुपये. गाव कोणतं दादा?
अंतापूर.
अंतापूरचा आहे का? बाराशे रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज एक हजार दोनशे रुपये. कुठले दादा? कुंभारी.
पाचशे ऐंशी रुपये.
पाचशे ऐंशी रुपये गोल्टी मित्रांनो कुंभारीची. ठीक.
सहाशे रुपये झाले ती आज पाचशे ऐंशी रुपये.
ठीक, वीस रुपयांनी कमी गेली. काय गेला?
सोळाशे.
सोळा सव्वीस रुपये, सव्वा सोळाशे रुपये झाला. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती. गाव कोणतं आपलं? चौदाशे किती? चौदाशे एक रुपये, एक हजार चारशे एक रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याला, चोपडा मारले, थोडा मीडियम मिक्स आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? करंजीचा कांदा आहे. ठीक आहे, चाळीमधला आहे का? गोल्टी चांगली मित्रांनो, सुपर कलरमध्ये गोल्टी, कलर चांगला आहे गोल्टीचा. किती गेली दादा? काय गेली गोल्टी?
कमी गेली हो, साडेसहा.
साडेसहाशेच गेली. ठीक, हीच गोल्टी का? कुठले आपण?
पंधराशे, एक हजार एक हजार पाचशे रुपये गेला. ठीक आहे, एक हजार पाचशे रुपये गेला कांदा. कुठला आहे? दळवटचा काटा आहे मित्रांनो कांदा. कलर चांगला आहे, पत्ती चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे, पंचावन्न प्लस साईज आहे. किती गेला? ठीक आहे, सोळाशे अकरा रुपये, एक हजार सहाशे अकरा. कुठला आहे काका कांदा? कुठला आहे? निमगाव. निमगावचा आहे. ठीक, एक हजार सहाशे अकरा निमगाव, सोळाशे रुपये, एक हजार सहाशे. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याचा, क्वालिटी बघू शकता. पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. सावरगावचा आहे ना? सावरगावचा काका. बियाणं कोणतं याचं? नाही सांगता येणार. ठीक.
चौदा नव्याण्णव.
चौदा नव्याण्णव रुपये, पंधराशे जवळपास. क्वालिटी बघू शकता. एक हजार चारशे नव्याण्णव रुपये. कुंभारी
सहाशे पंच्याहत्तर.
सहाशे पंच्याहत्तर रुपये, पावणे सातशे रुपये. कुठली दादा गोल्टी?
कुंभारी.
कुंभारीची. एक हजार एक हजार एक्क्याण्णव रुपये. या कांद्याची क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये साईज चांगली आहे कांद्याला, कलर चांगला आहे.
एम के एम डी
सोळा पंचावन्न रुपये गेला, एक हजार सहाशे पंचावन्न रुपये. गाव कोणतं काका?
सिन्नर.
सिन्नर गोंदे. ठीक आहे, सोळा पंचावन्न. माऊली किती गेला?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद रुपये, एक हजार दोनशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. पिंपळ दर, तालुका साक्री. साक्री का सटाणा? सटाणा. पाचशे पंचावन्न रुपये, साडेपाचशे रुपये. ठीक आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, पाचशे पंचावन्न रुपये गेली. गाव रानवड. रानवड चौदाशे छप्पन रुपये, एक हजार चारशे छप्पन रुपये गेला. कांद्याची क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. गाव नांदुर्डी. डबल पत्तीमध्ये साईज आणि कलर बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस साईज आहे, पन्नास पंचावन्न प्लस. किती? अठराशे ऐंशी, एक हजार आठशे ऐंशी रुपये,
किती चाळीस गेला?
अठरा ऐंशी, एकोणावीसशेला वीस रुपये कमी. हा पण मोठा मीडियम मिक्स आहे थोडासा, याच्यामध्ये जवळपास पंचेचाळीस पासून तर साठ पर्यंत साईज आहे. थोडा मिक्स माल आहे, मोठा मीडियम. काय भाव गेला हा?
पंधराशे ऐंशी.
पंधराशे शहाऐंशी. ठीक आहे, एक हजार पाचशे शहाऐंशी, सोळाशेला चौदा रुपये कमी. सारवळे. ठीक, काय भाव गेला दादा? पंधराशे एक एकावन्न रुपये, साडे पंधराशे, एक हजार पाचशे एकावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, गाव कोणतं? किती गेला हो काका?
पंधराशे पस्तीस.
पंधरा पस्तीस, एक हजार पाचशे पस्तीस रुपये. कलर चांगला आहे, ड्राय माल आहे. वडनेर का? तेराशे बावन्न रुपये, साडे तेराशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे सरासरी. वडनेरच का?
एक हजार पाचशे एकसष्ट रुपये, पंधराशे एकसष्ट रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिंपळगावचा आहे का? ठीक आहे. पंधराशे एकसष्ट रुपये. गुराळे पंधरा सहा, पंधराशे सहा रुपये. क्वालिटी डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे, थोडा मिक्स मीडियम आहे. कुराळे गुलटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कलरफुल गुलटी. सातशे रुपये गेली हा. ठीक आहे. वाटाळी भुई का? ओके. सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. क्वालिटी चांगली आहे, पत्ती चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. साईज आहे याची पंचावन्न प्लस साईज आहे.
अठराशे ते
अठराशे तीन रुपये, एक हजार आठशे तीन. कुठला आपला कांदा? कुठला? कनकापूरचा आहे. चाळीमधला आहे का?
हा चालेल.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं प्रशांत.
प्रशांतचं बियाणं. ठीक आहे. अठराशे तीन रुपये. एक हजार सातशे छप्पन रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्येच आहे. एक हजार सातशे छप्पन रुपये. वडाळा कुठं आला दादा?
वडाळा देवळा.
देवळाचा आहे का? ठीक. सोळा पंच्याहत्तर, पावणे सतरा रुपये. पावणे सतरा ना? ठीक आहे. सोळाशे पंच्याहत्तर रुपये गेला. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. गाव गव्हाणे पाडे, कळवण का? सटाणा.
ग्यारह सौ बारा.
ग्याराशे बारा, अकराशे बारा रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. ठीक आहे.
रिजेक्शन आहे.
कुठला आहे दादा कांदा?
ओझर.
ओझरचे कांदे. ठीक आहे. चाळीमधले रिजेक्शन आहे.
चाळी म्हणलं रिजेक्शन नाही नाही साठवताना केलं होतं ते.
ठीक. ओके. सोळाशे पंचवीस रुपये, एक हजार सहाशे पंचवीस रुपये गेला. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
जोपूर.
चोपड कोणतं? चांदवड.
पाटील बाबा.
ठीक आहे. सोळा पंचवीस गेला ना? बियाणं कोणतं आहे सर?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे.
सोळाशे साठ.
सोळाशे साठ रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता. पंच पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. गाव कोणतं?
नारायण टेंबे.
नारायण टेंबे. ठीक. किती गेला?
पंधराशे ऐंशी.
पंधराशे शहाऐंशी रुपये, एक हजार पाचशे शहाऐंशी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. भंडारपाड्याचा कांदा आहे. एक हजार पाचशे शहाऐंशी. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सत्तर ऐंशी प्लस साईज आहे. सगळा गोळा माल आहे. सतराशे सत्तर रुपये झाला. सतराशे सत्तर ना? कुठला आहे कांदा?
आयरो.
आहेरगावचा कांदा आहे. एक हजार सातशे सत्तर रुपये. ठीक. पंधराशे पंचावन्न रुपये. कुठले आता कांदे कुठले? ठीक. पंधराशे पंचावन्न. सव्वा एकोणावीस रुपये झाला मित्रांनो हा कांदा. एक हजार नऊशे पंचवीस रुपये, सव्वा एकोणावीस. गाव कोणतं दादा? गाव कोणतं आपलं?
डोंगरे.
तालुका?
सटाणा.
सटाणा तालुका. एकोणावीसशे पंचवीस ना? ठीक, धन्यवाद. प्लीज. चौदा किती?
चौदा पूर्ण.
पूर्ण चौदा. ठीक आहे. एक हजार चारशे रुपये ॲव्हरेजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली आज?
दोन हजार एक्क्याऐंशी.
दोन हजार एक्क्याऐंशी रुपये. एकवीसशेला एकोणावीस रुपये कमी गेला. कुठला कांदा आपला?
सटाणा.
याच्या आधी आणला होता कांदा?
पहिला.
पहिलाच ट्रॅक्टर आहे. ठीक आहे. एकवीसशे दोन हजार एक्क्याऐंशी ना? ओके. सोळाशे पंच्याऐंशी रुपये, एक हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, पत्ती चांगली, डबल पत्तीमध्ये एक हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. वनवली तालुका कोणता हो दादा?
सटाणा.
सटाणा आहे.
पंधरा एक. ठीक आहे, पंधराशे एक रुपये, एक हजार पाचशे. दोन हजार किती? एक्कावन्न आहे ना? ठीक आहे, दोन हजार एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, सुपर ड्राय माल आहे, डबल पत्तेमध्ये. कुठला आहे कांदा?
वासगाव.
तालुका? देवळा तालुका. ठीक. गोळा माल आहे, मोठा माल आहे मित्रांनो, जम्बो क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये, सगळा पासष्ट सत्तर प्लस आहे, आवटीचा आहे. काय गेला? अठरा पंचवीस, सव्वा अठरा रुपये झाला. कुठला आहे कांदा? तालुका? सटाणा तालुका. ठीक आहे, अठराशे पंचवीस रुपये.